काहीही धागेदोरे नसताना पोलीसांनी खुनाच्या गुन्हयातील आरोपीस केली अटक. शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. दिनांक 26/6/2024 रोजी सकाळी 8 वाजे सुमारास बोधेगाव, तालुका शेवगाव येथील हॉटेल राकासमोर एक इसम मृत अवस्थेत पडलेला आहे, अशी बातमी शेवगाव पोलिसांना मिळाल्याने बातमीतील नमूद ठिकाणी माननीय श्री सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, शेवगाव उपविभाग शेवगाव, पोलीस निरीक्षक Shri Santosh Mutkale, police sub inspector Mahale असे यांनी तत्काळ सदर ठिकाणी भेट देऊन मृत अवस्थेत पडलेल्या इसमाचे नाव गाव निष्पन्न करून सदर इसमास ग्रामीण रुग्णालय शेवगाव येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केल्याने सदर मयत इसम नामे कैलास काकासाहेब काकडे, वय 42, राहणार हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांचा भाऊ विलास काकासाहेब काकडे, राहणार सदर यांचे वगैरे मजकुराच्या हकीकत वरून शेवगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 552/2025, भारतीय न्याय न्यास संहिता कलम 103(1) प्रमाणे दिनांक 22/6/2025 रोजी दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील हकीकत की मयत कैलास काकासाहेब काकडे यांस दारू पिण्याचे व्यसन असून त्यांच्याकडे लोकांचे उसने पैसे झाल्याने त्याने सुमारे 15 दिवसापूर्वी त्याचे वाट्याला आलेली 1 एकर जमिनीपैकी अर्धा एकर जमीन विकली होती. दिनांक 19/6/2025 रोजी यातील मयत कैलास व त्याची पत्नी हे बोधेगाव येथे आले होते. मयत कैलास याने पत्नी हीस तू छत्रपती बँकेचे समोर थांब, मी बाथरूमला जाऊन येतो. परंतु पती हे लवकर माघारी न आल्याने पत्नी ही घरी कांबी येथे आली. त्यानंतर दिनांक 20/6/2025 रोजी सकाळी 8 वाजे सुमारास मयत कैलास काकासाहेब काकडे हा बोधेगाव गावचे शिवारातील शेवगाव ते गेवराई जाणाऱ्या रोडचे कडीला हॉटेल राकाच्या समोर कोणीतरी अज्ञात इसमांनी अज्ञात कारणावरून कोणत्या तरी टणक हत्याराने पाठीवर डोक्यावर जबर मारहाण करून जीवे ठार मारून खून केला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय श्री संतोष मुटकळे साहेब, पोलीस निरीक्षक, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी तपासणी चक्रे वेगाने फिरवून वेगवेगळी दोन पोलीस पथके बोधेगाव, बालनटाकळी, हातगाव, कांबी भागात रवाना करण्यात आले होते. तपास चालू असताना गोपनीय बातमीदार व तांत्रिक व भौतिक पुराव्यांच्या आधारे नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी नामे सिद्धांत मंगेश गवारे, वय 23 वर्ष, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव यांस ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपी नामे सिद्धांत मंगेश गवारे, वय 23 वर्षे, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव यांस सदर गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील कार्यवाही करीत आहोत. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अहिल्यानगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Santosh Mutkale, police sub inspector Pravin Mahale, Bajirao Sanap, police head constable Kishor Kale, Chandrakant Kusare, Parshuram Nakade, police निरीक्षक उमेश गायकवाड, ईश्वर गर्जे, पोलीस कॉन्स्टेबल श्याम गुंजा, संतोष वाघ, राहुल खेडकर, प्रशांत आंधळे, एकनाथ गरकळ, संपत खेडकर, ईश्वर बेरड, राजू बडे, भगवान सानप, देवीदास तांदळे तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुडू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे हे करीत आहेत.